शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये मेन पाईपलाईनला जर आपण पाणी पिण्यासाठी नळ बसवलेला असेल आणि त्याची पाईपलाईन जर कुठं लिकेज झाली तर ती कशी काढायची ते दाखवतोय तुम्हाला. एक आपल्याला इथं लिकेज झालेली होती, ते आपण लिकेज आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीनं काढतोय. असा एक तुकडा आपल्याला त्या पाईपच्या साहाय्यानं जितकी आपली लिकेज झाली तितकं मोजून घ्यायचं आहे आणि त्याला कपलर बसवून घ्यायचं असं दोन्ही साईडनं व्यवस्थित असे कपलर बसवायचे. एक एक इंच जागा त्याला दोन्ही साईडनं जास्त घ्यायची, कारण आपण ते व्यवस्थित त्याच्यामध्ये बसवलं पाहिजे त्याच्यासाठी. आणि एक चांगल्या पद्धतीचं जे सोल्युशन असतं किंवा सोल्युशन गावाकडे लोक म्हणतात ते घ्यायचं, असं व्यवस्थित त्या कपलरमध्ये पण लावून घ्यायचं. आणि आता बघून घ्या कशा पद्धतीने हे बसवून दाखवतोय तुम्हाला, याच्यावरूनच लक्षात येईल. हे बघा, अशा पद्धतीनं बसवायचं, नंतर मोजून घ्यायचं. बघा हे मोजलेलं आहे. आता परत काय करायचं, दुसऱ्या बाजूला पण आपल्याला सोल्युशन लावायचं आणि हा जो तुकडा आहे हा व्यवस्थित असा मध्यभागी उचलून घ्यायचा. सोल्युशनचा वापर जास्त करायचा, जेणेकरून काय करायचं म्हणजे हा लिकेज परत झाली न पाहिजे. हे बघा, आता बरोबर एक इंच जागा राहिलेली होती, एक इंच असा आपल्याला पाईप मधात उचलायचा आणि व्यवस्थित असा बसवून द्यायचा. ही आपली व्यवस्थित अशी लिकेज निघालेली, पाईप पण सरळ झालेला आहे, बघू शकता. ही काय मोडत नाही काय नाही. अशा पद्धतीने याला मधात लिकेज व्यवस्थित निघून जाते. व्हिडिओ आवडत व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.